नारी झाला भारी जिला तिला होई घाई घाई घाई, सावरू कुणा कुणाला पंचायत होई. नारी झाल्या भारी जिला तिला होई घाई, सावरू कुणा कुणाला पंचायत होई. कोळीच्या जाळ्यात अडकलो खोलवर, रुतलो कधी कळे ना कुणास खबर. सापडे ना वाट घेऊ कसा मी माघार, सापडे ना वाट घेऊ कसा मी माघार. सुखाचे जीवन कोणी देईना उधार. एक कुतुब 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 तीन मिनार.
डॅड, तुम्ही इथे आहात, मी तुम्हाला खाली शोधतेय.
हां हां अगं बिझनेस संबंधात एक फोन होता.
हल्ली तुम्हाला ना बिझनेसच दिसतो डॅड. तुमच्या आजूबाजूला तुमची माणसं आहेत ना, काय हवंय नको हे कोण बघणार डॅड?
हे हे बेटा, अगं हे सगळं वैभव तुझंच आहे. तू फक्त ऑर्डर कर, काय हवं नको ते सांग, लगेच हजर होईल.
फक्त एक गोष्ट सोडून, माझा लाईफ पार्टनर.
कोणती? अगं तो तुझ्या पसंतीचाच असेल. हां, ती गाडी कोणाची?
<laughs> माझी पसंत आली भेटायला.
हो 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 चल.
<laughs> ओके. पप्पा, हा अमर.
नमस्कार, मी पोपट हावरे.
हॅलो. हाय हाय.
हाय.
या या
चला ना आत.
हां, चला या.
<laughs> ये ना.
या या या, बसा.
हां, सोनीच्या म्हणण्यानुसार तुमचं घराणं संस्थानिकाचं.
हां.
संस्थानिक म्हणल्यावर चिक्कार पैसा असेल नाही?
हो हो. नाही म्हणजे संस्थानिक होतो, म्हणजे काय आम्ही तीन भाऊ वारसदार. घरी माझे वडील असतात आणि आमची पणजी, प पणजी माझी.
हां हां हां, बिझनेस काय करता?
मी बिझनेस म्हणजे खरं तर मी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर होतो. हां हां, आपण त्यात काय मजा नाही हो, काय राम नाही, म्हणून मी सोडून दिलं ते काम. आता मी बिझनेसमध्ये उतरतोय.
हम्म.
चाललंय म्हणजे विचार चाललाय डोक्यात. मला एकदम असा मोठा बिल्डर व्हायचंय आणि रिअल इस्टेटमध्ये उतरायचंय. एकदा का मी मोठा बिल्डर झालो ना की नवीन येणाऱ्या मुलांना मी प्रोत्साहन देणार आहे.
हम्म.
त्यांना पैसे कमी पडत असतील बिझनेसला, मी माझ्याकडचे देणार.
पाहिलं डॅड, मी बोलले होते ना, कुतुब मिनार एवढी स्वप्न आहे त्याची.
हम्म.
आणि किती समजदार आहे तो, पाहिलं?
हो हो.
<laughs>
अगं अमर पहिल्यांदाच आलाय, त्याला काय चहा पाणी विचारणार का नाही?
हो. विठ्ठल काका
अगं नोकराला कशाला, तुझ्या आजचा चहा नाश्ता करून दे जा.
आणते. हा,
कसं जमलं
काय?
सोनीचं तुमचं?
हां, जमलं म्हणजे जमायचं तसं जमलं. <laughs>
मनापासून करता की वरचेवर करता?
काय?
प्रेम.
हां हो, तर वरचे बाबा हे मनापासून, इथून मनापासून प्रेम करतोय मी.
ते मी तुम्हाला यासाठी विचारतोय, माझ्या मुलीच्या डोक्यावर मॉडेलचं खूळ बसलंय. मी माझ्या मुलीचे अर्धनग्न फोटो बघू शकत नाही. तिनं लवकरात लवकर लग्न करावं आणि सुखी संसार करावा हीच माझी इच्छा आहे.
हा, माझी पण प्रामाणिक इच्छा आहे की जोपर्यंत मी मोठा बिल्डर होत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार. आणि त्यासाठी मला दोन कोटी हवे आहेत.
असं एक कोटी मी तुझ्या बिझनेससाठी देतो आणि एक कोटी माझ्या मुलीच्या डोक्यातलं खूळ काढल्यानंतर. हां, आता रिअल इस्टेटमध्ये मंदी नसतेच, तुम्ही लवकरात लवकर सेटल व्हाल अशी आशा बाळगतो. <laughs>
हां हां.
चहा रेडी.
अरे वा, इतक्या लवकर?
हो, अवन मध्ये दोन मिनिटात रेडी.
हां हां.
वा.
हॅलो.
हॅलो.
हा समर, कुठपर्यंत पोहोचलास?
हा बोल. अरे मी नेहमी तुझ्या आजूबाजूला असतो.
काय रे मस्करी करतोयस तू ना?
जरा उजवीकडे बघ.
<laughs> आलास?
<laughs> हा प्लीज.
मी पप्पांना आवाज देते. पप्पा,
हॅलो बेटा.
साहेब.
हम्म.
अ, पप्पा, हा समर, समर आणि हे माझे पप्पा.
हम्म.
हॅलो.
समर.
हा अरे बापरे.
बसा.
हा,
अ, हो तर पप्पा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मरीन इंजिनियर माझा मित्र समर धरसोडे मरीन इंजिनियर आहे.
हं. तर समर धरसोडे, तुमची थोडक्यात माहिती द्या.
हां, माझे पणजोबा नवाबातील सरदार होते.
अच्छा.
नंतर आमची संस्थाने विलीन झाली, पणजोबांची जहांगीरी गेली.
हं.
आता शहरात छोटीशी प्रॉपर्टी आहे.
हां
धरसोडे घराण्याचे तीन वारस आहेत. एक आमचे मोठे बंधू कुतुब, नंतर माझ्यापेक्षा मोठे अमर, मी अकबर,
हं. हं.
हां
हा हा हा
समर मरतोय, समर धरसोडे. आता आमचा वारसा पुढे चालवण्यासाठी मी तुमच्या मुलीचा हात केव्हाच धरलाय म्हणा.
अ,
हा, असं आहे तर.
हां हां
<laughs> म्हणजे आमच्या मुलीने तुम्हाला जोडीदार म्हणून निवडलाय.
हां
हां.
आनंद आहे. मी आधीच बोललो होतो तिला, तिची इच्छा ती माझी इच्छा.
हां नाही पण काय मोनीचे सप्पा आप्पा
हा हा
हं.
काय, जोपर्यंत मी स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार.
हं. अ, हो हो नाही म्हणजे काय पप्पा, समरला नवीन व्यवसाय करण्यासाठी जमीन विकत घ्यायची आहे. समर बोल ना तू,
नाही तू बरोबर बोलतेस, बोल ना, बोल बोल.
बोल. <laughs>
काय आप्पा, पप्पा,
आ?
हा
हं.
मी जमीन विकत घेतोय ती दोन कोटीला आहे.
हां.
एक कोटी आहेत माझ्याजवळ. तुम्ही जर मला एक कोटी दिलात तर ती जमीन माझ्या नावावर होईल आणि तिथे मोठा कॉम्प्लेक्स झाला तर मग मी पैसे देईन तुम्हाला.
हं. हां हां
हा. <laughs> म्हणजे येत्या दोन तीन वर्षामध्ये माझे पैसे परत करणार.
Certainly, okay, correct,
हा हा
हां हां हां
yes yes, म्हणजे काय
हा <laughs>
हां
प्रश्नच नाही.
हा. दिले दिले. अहो माझ्या मुलीच्या आनंदासाठी एक कोटी दिले. <laughs> बेटा मोनी, आम्हाला जरा खाजगीत बोलायचंय.
<laughs> हां
या हा, या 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 या.
हो ठीक आहे.
तू थांब ना जरा.
All the best,
ए प्लीज मुनी, ए
all the best.
तर समर धरसोडे, आडनावाप्रमाणे वागलात तर गाठ माझ्याशी आहे.
हां हां सर. नाही बरोबर आहे, पण ह्या आडनावाला मीच जबाबदार नाही ना.
<laughs> अहो एक कोटी काय, मागितले असते तर आणखीनही दिले असते.
काय बोलताय?
हा. फक्त काय, माझी सुद्धा एक अट आहे.
काय?
ही माझी मुलगी आहे ना, तिला अभिनेत्री व्हायचंय.
हां, अरे वा.
वा नाही, अहो हे खूळ तिच्या डोक्यातनं काढण्यासाठी तर.
हा ते काय, ती जबाबदारी माझी.
हा. <laughs> हा, हा, हा.
अहो मी असं
<laughs>
फक्त एकच सांगा पप्पा, या बंदुकीतून कधी आयुष्यात गोळी झाडली की नाही?
पुष्कळ झाडले. अहो कळल ना, हळू कळल ना. जावई तर वा.
हो. हा.
काय हो, काय झालं?
नाही, काय नाही. अ, अ? झालं लग्न.